हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आज आपण बनवणार आहोत छान असे पान मोदक. तर गणपती बाप्पा घरात आलाय आणि त्याच्यासाठी रोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मो मोदक बनवायचे म्हणजे खूपच मोठी पर्वणी नाही का? तर घरामध्ये होती ही खाऊची पानं, त्याच्यापासून मी आज पान मोदक बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी चार खाऊची पानं जे आहे त्याचे तुकडे करून घेतले. नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे दोन चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर नसेल त्याच्याऐवजी तुम्ही दूध वापरलं तरीसुद्धा चालतंय. हे टाकून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मी टाकणार आहे तीन ते चार चमचे जी साखर आहे ती, ही नॉर्मल आपण खातो तीच पांढरी साखर आहे किंवा पिट्टी साखर असेल ती सुद्धा वापरली तरीसुद्धा चालते. तर ती इथं मी अंदाजाने टाकली तर चार चमचे साखर असेल, ती पण टाकून घेतली आणि हे सगळं एकदा मिक्सरवर बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता आपण चेक करूयात की कशा पद्धतीनं फिरलेलं आहे. तर बऱ्यापैकी हे बारीक झालं आहे, पण याची आपल्याला चांगली पेस्ट बनवायची आहे. तर याच्यामध्ये आता मी टाकणार आहे थोडंसं पाणी. तर पाणी साधारणपणे चमच्याभर असेल, जास्त पाण्याची गरज नाही आहे. आणि तेवढं पाणी टाकून घेतलं आणि परत एकदा ह्याला मिक्सरवर फिरवून घेतलं. त्यानंतर आपण चेक करू शकतो तर छान अशी याची पेस्ट झालेली आहे आणि रंग तर किती सुंदर आला आहे. तर या मोदकामध्ये काही जण फूड कलरसुद्धा वापरतात, पण मी इथं फूड कलर वापरणार नाही आहे. जो काही नॅचरल कलर येतो पानामुळे तेवढाच. तर त्यानंतर आपण कढई ठेवली गॅसवर तापायला आणि त्याच्यामध्ये एक साधारणपणे छोटा चमचा तूप टाकून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला याच्यासाठी लागणार आहे सहा चमचे भरून जी आपली डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबऱ्याची पावडर किंवा ओलं खोबरंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण जास्त दिवसासाठी तुम्हाला ठेवायचे असतील मोदक तर डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबऱ्याची पावडर जी असते ती वापरा. तर इथं मी सहा चमचे डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबऱ्याची पावडर घेतली आणि त्यालासुद्धा हलकंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर पावडरचा रंग जो आहे मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीनं ब्राऊन झाला इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर खोबरं जे आहे ते भाजून झालं, गॅस बंद करणार आहे मी इथं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जेवढं खोबरं घेतलं आहे तेवढीच आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची. तर आपण आधीसुद्धा मिल्क पावडर टाकली होती आणि इथंसुद्धा टाकणार आहोत. तर सहा चमचे मी खोबऱ्याची पावडर घेतली होती म्हणून मी इथं सहा चमचे मिल्क पावडर घेते आहे. इथं गॅस बंद आहे बरं का, जर गॅस चालू ठेवला तर खोबरं जे आहे ते करपून जातं आणि मिल्क पावडरसुद्धा करपून जाते, म्हणून इथं आपण गॅस जो आहे तो बंदच ठेवला आहे. आणि हे थोडंसं हलकंसं परतून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये जे आपण मिक्सरला पेस्ट करून घेतली होती पानाची ती टाकणार आहे. इथं गॅस चालू केलेला आहे मी आणि ही पेस्ट मी ह्याच्यात टाकणार आहे आणि हे सगळं पुन्हा एकजीव करणार आहे. आपण हे फिरवताना एक दीड चमचा दीड चमचा पाणी टाकलं होतं तेवढंच पाणी, बाकी या रेसिपीमध्ये कुठंच पाण्याचा वापर आपण करणार नाही आहेत. हे टाकून घेतलं आणि हे सगळं परत एकदा एकजीव करून घेतलं. तर इथं तुम्हाला जर असं वाटलं की मिश्रण कोरडं आहे आणि व्यवस्थित बाइंडिंग होत नाही आहे तर तुम्ही दुधाचा हपका देऊ शकता किंवा थोडासा पाण्याचा दिला तरीसुद्धा चालतंय. मी हे सगळं परत एकदा छान परतून घेतलं. साधारणपणे पाच ते सात मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्याला बाइंडिंग चांगल्या पद्धतीनं आली आहे. तर इथं आपलं जे मोदकाचं सारण आहे जे रेडी झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मध्यभागी भरायला आपण स्टफिंगसुद्धा रेडी करणार आहोत. तर ड्रायफ्रूट जे आहे ते माझ्याकडं होते, हे साधारणपणे मिक्सरला फिरवलेले ड्रायफ्रूट आहेत, बदाम आणि काजूची पावडर आहे.
तुम्ही दुसरे पण ड्रायफ्रूट घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये एकच चमचा मी मिल्क पावडर टाकले आणि थोडंसं पाणी टाकलं. तुमच्याकडं मिल्क पावडर नसेल तर इथं दूध टाकलं तरीसुद्धा चालतंय आणि चांगलं परतून घ्यायचं त्याला एकजीव होईपर्यंत. आणि थोडंसं जे स्टफिंग आहे ते पण आपलं रेडी झालं. हे मध्ये आपण मोदकात टाकलं की मोदकाला टेस्ट पण छान येते आणि सरप्राईज पण होऊन जातं. म्हणजे पान मोदक खाताना मध्येच त्याच्यामध्ये स्टफिंग. बऱ्याच रेसिपीमध्ये मी पाहिलं होतं की बडीशेप वगैरे पण टाकतात किंवा पानांचे तुकडे पण टाकतात, पण माझ्याकडे ते काही नव्हतं म्हणून मी इथं जे ड्रायफ्रूट आहे त्याची पावडर टाकणार आहे. तर स्टफिंग रेडी आहे. तर आपण आता मोदक करायला घेऊया. तर ह्या पद्धतीचा साचा तुम्ही घ्यायचा. याच्यात बरेच साईज येतात, माझ्याकडे मीडियम साईजचा आहे, छोटेसुद्धा येतात. जास्त मोदक बनवायचे असेल तर छोटा साचा वापरा, माझ्याकडे मीडियम आहे तो मी घेतला. तर ह्या साच्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथं हे स्टफिंग रेडी झालेलं होतं आपलं आणि तर मी हलकासा तुपाचा हात लावून घेते या साच्याला आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण सारण भरायला घेऊयात. तर ह्या मोदकाची चव खरंच खूप छान लागते आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या वेळी आपण खाऊची पानं घरी आणतच असतो. तर या पद्धतीचे मोदक नक्की तुम्ही ह्यावर्षी ट्राय करा आणि यावर्षी नाहीच जमले तर नेक्स्ट इयर नक्कीच ट्राय करा. तर ही स्टफिंग जी आहे ती आता आपण याच्यामध्ये भरून घेऊयात. थोडी थोडी स्टफिंग सगळ्या पाक पाकळ्यांना लावून घ्यायची आणि नंतर पाकळ्या आपल्याला बंद करायच्या आहेत. त्यामुळं जे मोदक आहेत ते छानपैकी जमून येतात आणि वेगळं होत नाही किंवा तुटत नाहीत. तर असं लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला एकत्र करायचं आहे, हे सगळं दाबून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल ना आणि तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तुम्ही अजिबात विसरू नका, ही कळकळीची विनंती. तर आता इथं आपण स्टफिंग जे आहे ते भरून घेतोय आणि मोदक जे आहे ते दाबूयात. एकदा मोदक बंद करायला घेतला की नंतर त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला तुम्ही बघू शकता मध्ये गॅप आहे, तर हा गॅप राहू नये म्हणून अजून स्टफिंग जे आहे ते भरून घ्यायचं आणि त्याला परत हलकंसं दाबायचं. याच्यामुळे काय होतं तर पाकळ्या ज्या आहेत त्या छान येतात आणि डिझाईन सुंदर दिसते मोदक आपण काढतो तेव्हा. म्हणून इथं बोटाने आपल्याला असं करून घ्यायचं आहे. आणि आता मध्ये जे आपण ड्रायफ्रूटचं सारण केलं आहे ना ते भरूयात. त्याच्यासाठी जागा तयार केली, ते भरून घेतलं आणि परत जे ग्रीनवाला आहे ते परत आपण वरतून लावून मोदक जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. तर हे इथं हे दाबताना हलकंसं प्रेशर द्यायचं म्हणजे मोदक जो आहे तो एकसंध होतो, पाकळ्या आहेत त्या छान उठावदार दिसतात. तर हे तुम्ही बघू शकता आपला मोदक जो आहे तो किती सहजरित्या निघाला, छान तयार झाला आहे. तर इकडं तिकडं ला लागलेलं ड्रायफ्रूट वगैरेची पावडर जे आहे ते सगळं मी काढून घेतलं आणि छान असा मोदक रेडी आहे. तर माझ्याकडं थोडंसं सामान होतं आणि थोडीशीच पानं होती म्हणून मी हे मोदक जे बनवायला घेतले होते ते सहाच बनले, जास्त बनले नाही. मग मी एक ड्रायफ्रूटवाला बनवला आणि सात मोदक रेडी झालेले आहेत. त्याबरोबरच मी रवा आणि नारळाचे मोदकसुद्धा बनवले. तर हे बनले एकवीस मोदक बाप्पासाठी आणि दोन माझ्या दोन गौरायांसाठी. ह्याची रेसिपी मी शूट केलेली नाही आहे, परत कधीतरी बनवेन तेव्हा नक्कीच शेअर करेन. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला भेटू परत एखाद्या अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.